महाराष्ट्र शासन कृषी विभाग, नवसारी विद्यापीठ गुजरात यांनी संशोधित केलेले ताप्ती एनर्जी हे प्रोडक्ट गुळवे साहेब यांनी वापरलं होतं मिरची या पिकासाठी. म्हणजे वांग्याच्या प्लॉटमध्येच हा मिरचीचा प्लॉट आहे. त्याची काय परिस्थिती होती आणि त्यांनी वापरल्यानंतर काय कसे नियोजन झाले त्याचं आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. साहेब नमस्ते, आपल्या शेतकरी बांधवांना तुमचं नाव सांगा.
नमस्ते. मी रवींद्र गुळवे, वडगाव पीर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. साधारणतः मी वांग्याच्या प्लॉटबरोबर ही मिरचीचे 2 बेड लागवड केली होती. आता प्लॉट हा 5 महिन्यात झालेला आहे. 4 महिन्यातच मिरची जवळपास स्टॉप झाले, जमा होती. म्हणजे आता मी उपटून टाकायच्या तयार होतो, म्हणलं वांगे लावून द्या. पण एक महिन्यापूर्वी मी ताप्ती एनर्जी प्रोडक्ट सोडले. 15
म्हणजे वांग्याबरोबर मिरचीला पण सोडलं तुम्ही?
मी मिरचीला पण सोडले.
हा हा
तर असा रिझल्ट आला का 15 दिवसानंतर मिरचीला आपोआप फुटवा चालू झाला आणि आता हे पहा मी एकदा मिरच्या
दाखवा, जवळ झूम करून दाखवा मिरची.
एवढी मिरचीची सेटिंग
म्हणजे प्लॉट सोडून दिलेला इतकी जबरदस्त मिरची लागली तुम्हाला.
मिरची सेटिंग एवढी भरपूर झाली, पांढरी मुळीची वाढ सुद्धा एवढी भरपूर, मध्ये खोदलं तरी पांढरी मुळी दिसते.
हा हा बघा मिरची बघा, शायनिंग बघा, क्वालिटी बघा आणि सेटिंगचं तुम्हाला फुलगळ झालेली दिसते का कुठं प्लॉट?
एवढी मिरची. फुलगळ वगैरे पूर्ण स्टॉप आहे. एवढा माल नाही, एक बेडलाच मला एक पोतं माल निघेल असा अंदाज आता वाटतोय.
अरे वा.
म्हणून मी ताप्ती एनर्जी एवढा खुश आहे का गेलेला प्लॉट आलेला आहे.
तुम्ही.